रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 14 जानेवारी 2026 बुधवार या दिवशी आलेले आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय खास मानला जातो. या दिवशी सुगड पूजन केलं जातं. महिला मंदिरामध्ये जाऊन वौसायला देखील जातात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. अशा या खास सणाच्या दिवशी आपल्याला मासिक धर्म आला किंवा यावेळी जर सूतक असेल किंवा आपण बाहेरगावी असेल तर आपण सुगड पूजन कसे करावे किंवा वौसा कसा पूजायचा, याशिवाय गरोदर महिला ज्या आहेत तर त्यांनी कोणत्या चुका करू नयेत किंवा कोणत्या नियमांचं पालन करून आपल्याला हे सुगड पूजन जे आहे किंवा वौसा किंवा हळदी कुंकू करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा स्नान दानासाठी खास असतो. त्यासाठी तुम्हाला जर बाहेरगावी जाऊन जर स्नान करणं शक्य नसेल तर घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोडंसं गंगाजल टाकून त्याने तुम्ही स्नान करू शकता. शिवाय चिमूटभर हळद देखील तुम्ही टाकू शकता. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान केल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य हे आवर्जून द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू, अष्टगंध, त्यानंतर गूळ आणि थोडेसे पांढरे तीळ त्यामध्ये टाकून त्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना शक्यतो 9च्या आत द्यायचा प्रयत्न करायचा आहे. जमत असेल तर सूर्य उगवत्या सूर्याला तुम्ही अर्घ्य देऊ शकता. 9च्या आत सूर्याला अर्घ्य आपण द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः अशी 3 सूर्याची नावे तुम्ही घेऊ शकता किंवा 12 सूर्याची नावे तुम्ही घेऊ शकता. काही जमत नसेल तर तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यांसारख्या मंत्राचा जप देखील करू शकता. मकर संक्रांतीचा हा सण संपूर्णपणे भगवान सूर्यदेव या देवाला समर्पित असतो. त्यासाठी भगवान सूर्याची तुम्ही होईल तशी सेवा करायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती सूर्याला अर्घ्य देऊ शकते किंवा घरातील एखाद्या व्यक्तीनं दिलं तरी सुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीत, कारण की मकर संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. भोगीच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेतलं जातं. स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे दुसऱ्या दिवशी आणि त्यानंतरच्या दिवशी म्हणजे संक्रांतीला आणि संक्रांतीला फक्त आंघोळ करायची आहे, डोक्यावरून पाणी आपल्याला घ्यायचं नाही. रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं आहे. शक्य झाल्यास सकाळी सुगड पूजन तुम्ही करून घेऊ शकता. आपल्याला दिवसभर आपलं जे हळदी कुंकू आहे किंवा मंदिरामध्ये वौसायला जायचं असेल, आपली घाई गडबड उठत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देखील केला जातो. त्यासाठी आपल्याला घरामध्ये खूप जास्त काम असतं, त्यासाठी सकाळीच तुम्ही सुगड पूजन देखील करू शकता. भोगीच्या दिवशी आपल्याला sugad खरेदी करून आणायची आहे. sugad खरेदी करून आणत असताना त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू, तीळ आणि अक्षदा घालून तुम्ही sugad घरी घेऊन यायचं आहे. घरी घेत असताना त्यावरती झाकण ठेवून घेऊन यायचं आहे.
म्हणजे एखादं कापड झाकून तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये घालून सुद्धा तुम्हाला sugad जी आहे तर ती घरी आणता येईल. मकर संक्रांतीच्या दिवशी sugad पुजायची आहे. sugad पूजा कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे. शिवाय विडे म्हणजे वौसा कसा पुजायचा हे देखील त्यामध्ये सांगितलेलं आहे, ते पाहून तुम्ही sugad pujan करू शकता. मग बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही 3 वाजून 6 मिनिटांपासून सर्व sugad pujan असेल, वौसायला जायचं असेल, हळदी कुंकू करायचं असेल, ही जी काही कामे असतील तर ती या दिवशी तुम्ही या शुभ मुहूर्तावरती करू शकता. वौसायला देखील जाऊ शकता. सकाळी सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होत नाही, त्यामुळे तुम्हाला जर जमलं तर तुम्ही 3च्या पुढे sugad पूजा करा, कारण की sugad पूजा जी करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5-10 मिनिटात सुद्धा ती आपल्याला पुरेशी आहेत. कारण की आपण सगळी जर तयारी करून ठेवली तर 5-10 मिनिटांमध्ये तुम्ही sugad पूजा करून घेऊ शकता. यासाठी तयारी करून ठेवा आणि दुपारी तुम्ही 3 नंतर sugad pujan आहे तर ते करून तुम्ही बाहेर वौसायला देखील जाऊ शकता. या दिवसाचा जो राहू काळ आहे तर तो दुपारी 12 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत आहे. तर हा काळ आपल्याला शक्यतो वगळायचा प्रयत्न करायचा आहे, कारण की राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य करत नाहीत. या व्यतिरिक्तच्या वेळामध्ये तुम्ही तुमचं sugad pujan आहे तर ते तुम्ही करू शकता. वौसा आणि हळदी कुंकू देखील करू शकता. वौसा कसा पुजायचा किंवा वौसा आपण जेव्हा वौसायला जातो तेव्हा काय म्हणायचं किंवा वौसा ओटीमध्ये कसा घ्यायचा, त्यानंतर कोणती चूक करू नये, यावेळेस आपण वौसा घेताना काय म्हणायचं किंवा हळदी कुंकू कसं करायचं, वाण कसं द्यायचं, म्हणजे वौसायचं कसं, याबद्दलची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पाहू शकता. तर या दिवशी जर आपल्याला अचानक मासिक धर्म आला असेल तर या दिवशी मासिक धर्मामध्ये तुम्ही sugad pujan करू शकत नाही किंवा इतर कोणाकडून देखील करून घेऊ शकत नाही, कारण की हा जो सण आहे तर तो सौभाग्याचा असतो. प्रत्येकाने आपला वौसा पुजायचा असतो. एका घरामध्ये जास्त महिला असल्या तरी देखील आपण sugad pujan म्हणजे जो संक्रांतीचा खण असतो तर तो प्रत्येकीचा वेगळा आणायला लागतो, प्रत्येकाने वेगळा वौसा पुजायला लागतो. त्यासाठी आपलं जर मासिक धर्म असेल तर इतर कोणाकडून तुम्ही चुकून देखील ही पूजा जी आहे तर ती करून घेऊ नका. या दिवशी तुम्हाला काहीच करता येणार नाही. त्यानंतर येणारी जी रथसप्तमी आहे, रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही sugad pujan आहे तर ते तुम्ही घरामध्ये योग्यरित्या करायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला वौसायचं देखील आहे, हळदी कुंकू देखील तुम्ही या दिवशी करू शकता, परंतु मासिक धर्मामध्ये या दिवशी तुम्ही पूजा मांडणी जी आहे sugad pujan किंवा वौसायला जाऊ शकत नाही किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकत नाही. ज्या लोकांना सूतक आहे त्यांनी देखील या दिवशी sugad pujan करू नये, कारण की असं म्हटलं जाते की सुतकामध्ये कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते केलं जात नाही. सुतकामध्ये आपण 12 किंवा 13 दिवस, काही जण 9 दिवस तर काही जण 5 दिवस, 3 दिवस असं सूतक पाळतात. तुमच्या भागामध्ये जसं सूतक पाळलं जातं त्या प्रकारे तुम्ही सूतक पाळू शकता, परंतु सुतकामध्ये तुम्हाला कोणतंच कार्य करता येणार नाही. काही जण बाहेरगावी असतात, अचानक एखाद्यांना हॉस्पिटलला जावं लागतं किंवा अचानक बाहेरगावी जावं लागू शकतं.
अशा वेळेस तुम्ही बाहेरगावी असाल तरी देखील तुम्हाला त्या दिवशी सुगड पूजन करता येणार नाही किंवा ओसायला जाता येणार नाही, तर आजच्याने हळदी कुंकूला देखील करता येणार नाही. अशी काही अडचण काही जणांना असेल तर त्यावेळी त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी नेहमीप्रमाणे लवकर उठून स्नान करून सुगड पूजन करायचं आहे, नैवेद्य करायचा आहे आणि मंदिरामध्ये आपण वसायला देखील जायचं आहे. या दिवशी तुम्ही हळदी कुंकू सुद्धा करू शकता. ज्या महिलांना मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू सुगड पूजन करता आलं नसेल त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी सुगड पूजन करा. या दिवशी व्यवसायाला देखील तुम्ही जायचं आहे, तुम्ही हळदी कुंकू देखील या दिवशी करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला सुरुवात होते ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. यंदा माघ शुक्ल सप्तमी ही 25 जानेवारी 2026 रविवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी तुम्ही ज्यांना शक्य नाही त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे 25 जानेवारीला तुम्ही जी काही तुमची शुभकार्य राहिलेली असतील तर ती करायची आहे. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियासाठी असतो. हा सण असाच ठेवला जात नाही. ज्यांना काही कारणास्तव केलं नाही तर त्यांनी मकर संक्रांतीच्या रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे, करायला विसरायचं नाही, कारण की हा सण जो आहे तर तो करावाच लागतो, तो तसा सोडता येत नाही. एखाद्याच्या घरामध्ये बघा, समजा एखाद्याच्या घरामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावली असेल तर वर्षभर आपण कोणतंही सणवार करत नाही, परंतु मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो ठेवत नाहीत, कारण की तो सौभाग्याचा सण आहे असं म्हटलं जातं. त्यासाठी ज्या काही सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांनी जर वर्षभर देखील पाळत असला, कोणताही सण करत नसला तरी देखील मकर संक्रांतीचा सण आपण आवर्जून करायचा आहे. सगळीकडे मकर संक्रांतीचा सण हा केला जातो, त्यासाठी तुम्ही देखील आवर्जून मकर संक्रांतीचा सण करा. गरोदर महिलांनी सुगड पूजा करावी का? तर तुम्ही सुगड पूजा करू शकतात. घरात तुम्ही तुमचे खण पूजू शकता. फक्त तुम्हाला कोणी जर का ओवसा देत असेल तर तो तुम्हाला तुमच्या ओटीत घ्यायचा नाही किंवा तुम्हाला इतरांची ओटी देखील भरायची नाही, कारण गरोदर महिलांची ओटी ही भरलेली असते. त्यामुळे तुम्ही फक्त घरात खण आणून पूजू शकता. मात्र 7व्या महिन्याच्या पुढच्या गरोदर महिलांनी मंदिरात जाऊन देवाला ओवसायचं देखील नाही. त्याचप्रकारे तुम्हाला इतरांना ओवसता देखील येणार नाही, तुम्हाला ओवसा देखील घ्यायचा नाही. त्याप्रमाणे तुम्हाला हळदी कुंकू किंवा इतर कार्य देखील करता येणार नाहीत. 7व्या महिन्यापर्यंतच्या महिलांनी घरात हळदी कुंकू केलं तरीसुद्धा चालेल, परंतु हळदी कुंकू करताना तुम्हाला इतरांच्या ओटीत वाण किंवा ओवसा द्यायचा नाही किंवा तुम्हाला तुमच्या ओटीत देखील इतरांचं वाण किंवा ओवसा तुम्हाला घ्यायचं नाही. तर या काही गोष्टी जी आहे तर त्याचं आपण पालन करू शकता. बरेच जण काय करतात, जर गरोदर स्त्री असेल तर जे जे तिचे जे विडे मांडलेले असतील तर ते विडे ओटीत किंवा पदरात न देता हातामध्ये रुमाल घेऊन हातामध्ये ते विडे दिले जातात, असंही काही ठिकाणी करतात. तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर तुम्ही देखील हातात घेऊ शकता आणि तुम्ही देखील दुसऱ्यांच्या आपण त्यांना दुसऱ्या महिलांचं जसं ओटी भरतो हळदी कुंकू करून, तर तसं ओटी आपल्याला भरायची नाही किंवा तुमची देखील कुणाकडून भरून घ्यायची नाही. तुम्हाला कोणी दिली तर तुम्ही फक्त हातात घ्यायचे, ओटीमध्ये किंवा पदरामध्ये घ्यायचं नाही. अशा प्रकारे देखील गरोदर महिलांनी जी काही पूजा आहे तर ती करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.